सावत्र भावाचं हे बहिणीवरचं प्रेम केवळ एक राज्यामध्ये पुन्हा एकदा सत्ता मिळवण्यासाठी आहे - जयंत पाटील. लोकसभा निवडणुकीनंतरच अचानक सावत्र भावाला सत्ता जात असल्याचं स्वप्न पडलं. त्यामुळे सावत्र भावाने ही योजना जाहीर केली. सख्खे भाऊ ही योजना पुढे चालवतील. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू घसरली. अचानक सत्ताधारी असणाऱ्या सावत्र भावाला एका रात्री आपली सत्ता जात असल्याचं स्वप्न पडलं आणि त्यानंतर या सावत्र भावाला आपल्या लाडक्या बहिणीची आठवण आली. अचानक लाडक्या बहिणीसाठी ही प्रति महिना 1,500 रुपयांची तरतूद केली. सावत्र भावाचं हे बहिणीवरचं प्रेम केवळ राज्यामध्ये पुन्हा एकदा सत्ता मिळवण्यासाठीचं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी काही काळजी करू नये. सावत्र भावांनी स्वार्थापोटी सुरू केलेली ही योजना महाविकास आघाडीचे सरकार राज्यात आल्यास सुरळीतपणे आणि व्यवस्थितरित्या राबवू असा विश्वास शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला आहे.
तुमचं सरकार आलं, तुम्ही पण देणार का?
एक म्हणजे सरकारने बजेट ज्यावेळी मांडलं त्यावेळी सरकारने ह्या योजनेचा विचार केला असता तर बजेटमध्ये या लाडकी बहीण योजनेला हेड दिलं असतं. हेड न देता अतिरिक्त कागद आला, त्याचं वाचन झालं आणि योजना जाहीर झाली. त्यामुळे ही विचार न करता राबवण्यात आलेली योजना आहे. आम्ही सगळीकडे सांगतोय की आमच्या महाराष्ट्रातल्या बहिणींनो घाबरू नका, आम्ही आल्यावर या योजनेला चांगलं स्वरूप निर्माण करू, त्याला योग्य असं हेड तयार करून व्यवस्थितपणाने कोणत्याही दुसऱ्या योजना डिस्टर्ब न होता आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना पैसे देण्याची व्यवस्था आमचं सरकार आल्यावर करू, ही आम्ही भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं कुठलीही योजना थांबणार नाही. आता मी devendrafadnavis यांचं विधान काल ऐकलं की सावत्र भाऊ आला तर बहिणींना पैसे देणार नाही. तर खरं म्हणजे सावत्र भावाच्या अचानक स्वप्नात आल्यामुळं की सत्ता जाते आहे, त्या सावत्र भावाने ही योजना जाहीर केली आहे. पण सक्का भाऊ ती योजना व्यवस्थितपणाने पुढे राबवेल हा त्यांना विश्वास आहे.
Bureau report, SBN Marathi, Parbhani.